संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा फाटा परिसरात दुचाकीस्वाराने दिलेल्या जोरदार धडकेत पादचारी मजूर जागीच ठार झाला आहे. ही घटना बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. तर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची घटना बोटा बाह्यवळण मार्गावर गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी घडली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा फाटा येथे रस्त्याचे अंडरपासचे काम सुरू आहे. या कामावरील मजूर नीरज अमर सिंग हा बुधवारी सायंकाळी किराणा बाजार घेऊन आंबी खालसा फाटा परिसराकडे सर्व्हिस रोडने पायी जात असताना पाठीमागून गणेश लक्ष्मण भुजबळ हा दुचाकी क्रमांक MH 17 CD 5346 हिच्यावरून भरधाव वेगात आला. त्याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने त्याने पायी चाललेला मजूर नीरज अमर सिंग वय 23 राहणार नगला धर्मपूर सिंगोली इटावा उत्तर प्रदेश यास जोरदार धडक दिली. यात सिंग हा गंभीर जखमी झाला. अपघात होताच प्रवाशांसह आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती समजताच पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके आदींनी घटनास्थळी धाव घेत सिंग याला खाजगी रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी येथे पाठविण्यात आले होते. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी करत त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी न्यू इंडिया कंपनी राजस्थान या कंपनीचे लायझिंग ऑफिसर पप्पू चौगुले यांच्या फिर्यादीवरून गणेश लक्ष्मण भुजबळ याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले करत आहे. दुसऱ्या घटनेत बोटा बाह्यवळण मार्गावर अज्ञात वाहनाने 5 ते 6 महिने वयाच्या बिबट्या मादीस महामार्ग ओलांडत असताना जोरदार धडक दिली. यात बिबट्या मादीचा जागीच मृत्यू झाला. माहिती समजताच वनपाल हारून सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक ज्ञानेश्वर कोरडे यांनी धाव घेत मृत बिबट्या मादीस उत्तरक्रियेसाठी चन्नापुरी घाटातील नर्सरीमध्ये नेण्यात आले. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.